नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पोह्यांनी बनवलेला एक असा भन्नाट नाश्ता दाखवणार आहे. पोहा बाईट असं मी त्याला नाव दिलं आहे. तर चला मग बघूया. इथे मी एक वाटी पोहे घेतले आहे. पोह्यांना स्वच्छ आपण धुवून घेऊया. यातली जी पण घाण वगैरे असेल ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची. असे पोहे व्यवस्थित सगळे भिजले पाहिजे. आता यात एक लहान वाटी रवा आणि एक लहान वाटी दही हे टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. पोहे, रवा आणि दही व्यवस्थित छान मिक्स झाले पाहिजे. आता हे मिश्रण आपण पाच मिनिटं झाकून ठेवूया. पाच मिनिट रेस्ट झाल्यावर आपण बघूया. हे बघा, पोहे, रवा आणि दही छान भिजले गेले आहेत. असं छान मऊसूद मिश्रण हे रेडी होते. आता याला छान बारीक एकजीव असं मिक्स करून घेऊ, म्हणजे अशी पेस्ट होईल अशी आपण याला मिक्स करून घेऊया. म्हणजे याचे दाणे असे लागले नाही पाहिजे, असे छान व्यवस्थित मऊसूद होईल असं मिश्रण आपण मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण, मिरची आणि याची पेस्ट टाकून घेऊया. हे सगळे साहित्य छान व्यवस्थित याच्यामध्ये टाकून याला छान एकजीव करून घ्यायचं. छान व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे साहित्य यातला छान एकजीव होते. आता यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याला पण छान मिक्स करून घेऊया. आता हे छान मी हाताने मिक्स करून घेते, म्हणजे हे एकजीव होईल. आता हे व्यवस्थित मिक्स झाले की आता आपण याचे छान असे छोटे आकाराचे गोळे करून घेऊया. हे बघा, असे छोटे आकाराचे गोळे केले की बाकी पण आपण असे छोटे छोटे आकाराचे छान आपल्याला जे शेप द्यायचा आहे ते करून घ्यायचे. इथे बघा, मी सगळे गोळे रेडी केले आहे. एका भांड्यामध्ये इथे मी पाणी तापवून घेतलं आहे आणि त्यावरती जाळी ठेवली आहे. आता आपले सगळे गोळे ह्या जाळीवरती आपण छान ठेवून घ्यायचे, म्हणजे हे वाफेने छान शिजतील. आता याला झाकून आपण वाफ काढून घेऊया. वाफ काढून झाली की आपले हे गोळे रेडी आहे. इथे मी एक पॅनमध्ये तेल तापवून घेतलं आहे. तेल व्यवस्थित झालं की याच्यात आपण मोहरी टाकून घेऊया.
मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता आणि मोहरी छान एकजीव झाले पाहिजे. हे छान तडतडले की फोडणी छान खमंग बसते. आता हे झालं की याच्यामध्ये आपले वाफवलेले गोळे टाकून घ्यायचे. एकदम भन्नाट ही रेसिपी होते. आता याच्यामध्ये आपण थोडा सांबार मसाला टाकून घ्यायचा, याने स्वाद खूप छान येतो. आता सगळे जिन्नस आपण मस्त मिक्स करून घ्यायचे. पूर्ण फोडणी आपल्या गोळ्यांना लागेल असं याला छान मिक्स करून घ्यायचं. एकदम खमंग आणि स्वादिष्ट हा नाश्ता होतो. तुम्ही मुलांच्या डब्याला हे तुम्ही नक्की देऊ शकता. आता ह्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया. एकदम मस्त बघा किती छान रंग आला आहे. तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. इथे आपला पोह्यांनी केलेला भन्नाट नाश्ता रेडी आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्त राहा आणि मस्त खा. Thank you.